नाहीये. आपण सगळेजण एकदा जोरात म्हणूया, ओम नमो पार्वते हर हर महादेव, ओम नमो पार्वते हर हर महादेव. यांचा देखील या ठिकाणी मानसन्मान केला जातोय.
ओम चैतन्य सद्गुरु श्री जितेंद्रनाथ महाराज की जय. अलख निरंजन, आदेश बडे बाबा.
हॅलो. गोरक्ष जालंधर चरपडाक्ष अडबंग कानिफ मच्छिंदराद्या चौरंगी रेवानक भर्तरी संज्ञा भूम्यान भूर नवनाथ सिद्धः. मच्छिंद्रनाथा माया देवा नाथपंथी योगी राजा कौलज्ञानी सिद्धनाथा तपोधनी महाराजा योग माया तुझी सेवा मंत्रसिद्धी ज्ञानदेवा भक्त तुझा रक्षनाथा कुर्यात सदा मंगलम शिवमंगलम गुरुमंगलम शिवमंगलम गुरुमंगलम. आज या ठिकाणी बडेबाबा मच्छिंद्रनाथांना, शिवगोरक्षनाथांना व नवनाथ महाराजांना चरणवंदन करून या ठिकाणी उपस्थित आध्यात्मिक व्यासपीठावरतील साधू संत महात्मा गिरीजी मठाधीश यांच्या चरणामध्ये मी कोटी कोटी प्रणाम करतो. आज या ठिकाणी इथे जमलेले सर्व भाविक भक्त यांना सुद्धा माझा सर्वप्रथम आदेश आणि सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मी थोडीशी तुम्हाला या ठिकाणी नवनाथांबद्दल थोडी माहिती देईल. ज्यावेळेस संसारिक मनुष्य संसार करत असताना अनेक प्रकारच्या अडचणी, मोठमोठाले दुःख, संकट संसारिक लोकांवरती येत असतात. ज्यावेळेस माणसाला वाटतं की या दुःखातून, संकटातून आपल्याला बाहेर पडायचंय, पण कुठलाही मार्ग दिसत नाही, त्या मार्गातून बाहेर पडता येत नाही, त्याच्यामुळे घरामध्ये वादविवाद आणि दुःख यांनी माणूस वेढलेला असतो. तर माझ्या मते संकट कितीही मोठी असू द्या, पण ह्या कलियुगामध्ये जर आपण नवनाथ महाराजांची सेवा केली तर असं कोणतंच संकट नाही की त्याच्यावर आपण मात करू शकत नाही. तर मी सर्वांना या ठिकाणी विनंती करेन की या कलियुगामध्ये आदिनाथ महाराज म्हणजे हा नाथ संप्रदाय आदिनाथांपासून सुरू होतो. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र आणि बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळीला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेव सार चोजविले. अशा प्रकारे ही आदिनाथांची परंपरा आहे, नाथ संप्रदाय. आणि ह्या नाथांची सेवा जर केली तर आता बघा, हे कलयुग चालू आहे. ह्या कलयुगामध्ये आपल्या जवळचे लोक किंवा नातेवाईक असतील, सगळे संबंधी असतील, एकमेकाचं चांगलं कोणाला पाहत नाही. हे प्रत्येकाचा स्वतःचा अनुभव आहे. तर अनेक प्रकारचे तंत्र मंत्र, जादूटोणा किंवा अघोरी विद्या, बंगाली विद्या, गारुडी विद्या, अनेक विद्यांचा प्रयोग करून सांसारिक लोकांना, म्हणजे काही लोक असे असतात की दुसऱ्यांना त्रास देऊन त्यांच्या दुःखामध्ये आपल्याला आसुरी आनंद कसा मिळेल ह्याचा प्रयत्न केला जातो. पण ह्या आसुरी शक्तींवर जर विजय मिळवायचा असेल आणि आपलं सांसारिक जीवन सुखाने घालवायचं असेल तर ही नाथांची सेवा आपण केली पाहिजे. तर आदिनाथांपासून ही मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथ हे प्रथम शिष्य आदिनाथांचे. आणि आदिनाथांना असं वाटलं की ह्या कलियुगाला प्रारंभ झाला, अनेक प्रकारचे ह्या विद्येंमुळं सांसारिक लोक दुःखात पडायला लागले. तर महादेवांनी आणि नारायणांनी ह्या गोष्टीवरती मीटिंग घेतली की आता आपण काय करायला पाहिजे. तर आदिनाथ आणि नारायण म्हणले की नवनारायणांना पाचारण करा. हे नवनाथ ग्रंथ आहे, ह्याच्यामध्ये सर्व उल्लेख आहे, तरी पण मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो की मग सर्वप्रथम आदिनाथांनी मच्छिंद्रनाथांना अवतार घ्यायला लावला. तर मच्छिंद्रनाथांनी वयाच्या 5व्या वर्षापासून तपस्या साधना करून आपलं आत्मबल, चैतन्य एवढं वाढवलं. आणि महादेवांचं हे स्वप्न होतं की ह्या वाईट विद्येंवरती शाबरी विद्येची निर्मिती झाली पाहिजे. तर मच्छिंद्रनाथांनी त्यांना होकार दिला की हे आदिनाथ महादेव, तुमची जी इच्छा आहे की शाबरी विद्या निर्माण व्हायला पाहिजे, तर ह्या विद्येची निर्मिती मी जरूर करेन. दत्त महाराजांच्या कृपेने आणि आदिनाथांच्या कृपेने Badebaba मच्छिंद्रनाथांनी साधनेतून प्रत्येक देवी देवता जे असतील, म्हणजे पवनपुत्र हनुमान, महाकाली, अष्टभैरव, वीरभद्र, परत भूतावळ म्हणजे जे वेताळ भूतांचा राजा, अनेक देवी देवतांना त्यांनी प्रसन्न करून घेतलं. ज्यांनी स्वखुशीने त्यांना आशीर्वाद दिला कार्यासाठी की ज्या ठिकाणी तुम्ही शाबरी विद्या निर्माण करताय आणि त्या ठिकाणी तुमचे मंत्र असतील तर त्या ठिकाणी तुम्ही साह्यभूत झालं पाहिजे, ही मच्छिंद्रनाथांनी अनेक देवी देवतांना विनंती केली.
पण त्या ज्या ज्या देवी देवतांनी त्यांना सहाय्य केलं तर त्यांच्याशी त्यांनी युद्ध नाही केलं. पण अशा अनेक देवी देवता होत्या की त्यांनी बाबांना नकार दिला, पण बाबांनी त्यांच्या संग युद्ध केलं. स्वतःच्या स्वसामर्थ्यावर, तपस्येच्या बळावरती त्यांच्याशी युद्ध करून त्या देवी देवतांना हरून त्यांच्याकडून वचन मागून घेतलं की ह्या कलियुगामध्ये ज्या घरामध्ये आमची नवनाथांची सेवा होईल, दत्तात्रयांची सेवा होईल, आदिनाथांची सेवा होईल, त्या ठिकाणी ह्या वाईट विद्या किंवा तुमची विद्या चालली नाही पाहिजे, त्या ठिकाणी आमचं कार्य चाललं पाहिजे. तर मग अशा संसारिक लोकांना दुःखातून मुक्त करण्यासाठी नवनाथांची सेवा केली पाहिजे. पण नाथ संप्रदायाचे काही नियम आहे. जर नाथांची सेवा करायची असेल तर ह्याचे काही पाच तत्व आहे. तर नवनाथ कधी कृपा करतात? तर ही पाच तत्व अशी की पहिलं म्हणजे मांसाहार. घरामध्ये मांसाहार वर्ज्य केला पाहिजे, कारण की प्रत्येक प्राणी मात्रांमध्ये शिवांचं तत्व आहे, नारायणाचं तत्व आहे. ज्यावेळेस आपण त्यांची हत्या करतो त्या प्रकारे कुठंतरी वेदना हे हरिहरांना होत असतं आणि त्याच्या पापाचं कर्म आपल्याला कुठं ना कुठं भोगावं लागतं. त्यामुळं मांसाहार पूर्णपणे वर्ज्य केला पाहिजे. त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं व्यसन करता कामा नये. नाही तर आपण नाथांची सेवा करतोय आणि आलोय दारू पिऊन किंवा काय अनेक प्रकारची व्यसन करतो, तर तिथं नाथ तुम्हाला सहाय्यभूत कधीच होणार नाही. तिसरं म्हणजे परस्त्री माते समान. तर नाथ संप्रदायामध्ये स्त्रियांना खूप महत्व आहे. स्त्री हे आदिशक्तीचं रूप आहे. तर नाथांनी कायमस्वरूपी असंच म्हणलं की ज्यावेळेस नाथ आपला प्रचार प्रसार करायचे आणि दुःखी लोकांचे दुःख दूर करायचे, तर ते प्रत्येक घरापुढे जायचे आणि भिक्षा मागताना म्हणायचे, अलख निरंजन माई भिक्षां देई. तर प्रत्येक माईला, प्रत्येक महिलेला जर बाबा माई मानतात, आईचा दर्जा देतात, तर त्यांना किती किंमत आहे. त्यामुळे महिलांना नाथ संप्रदायात खूप किंमत आहे. तर प्रत्येक स्त्री माते समान मानावी. त्याच्यानंतरून आपण जो काही पैसा कमवतो संसार करण्यासाठी, तर हा पैसा चांगल्या मार्गातूनच आला पाहिजे. धन जोडावे उत्तम व्यवहारे, चांगल्या मार्गातून पैसा आला पाहिजे. आणि आपल्यापासून पाचवा नियम असा आहे की आपल्यापासून जे गोरगरीब लोक आहे किंवा प्रत्येक कोणत्याही विविध घटकातील असतील, आपल्यापेक्षा कमी ताकदीचे, तर आपल्यापासून या गोरगरीब लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे. शारीरिक नाही झाला पाहिजे, मानसिक नाही झाला पाहिजे, वाचेतून सुद्धा एखाद्याचा अपमान किंवा एखाद्याचं मन दुखवलं नाही गेलं पाहिजे. ही नाथांची पाच तत्व आहे. ही जर तुम्ही पूर्णपणे पाळली तर नवनाथांची कृपा त्या घरावरती जरूर होणार आणि तुमची दुःख दूर होतील. तर आता नाथांचं महत्व, आता ही आपली शिवजन्मभूमी, हे स्वराज्याचे रक्षक आणि स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची ही जन्मभूमी.
तर ह्या छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज हे ज्यावेळेस औरंग्याच्या कैदेत होते, तर कानिफनाथ मढीमध्ये कानिफनाथ महाराजांचं समाधी मंदिर आहे. तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची पत्नी म्हणजे सईबाई ह्यांनी असा नवस केला की ह्या औरंग्याच्या तावडीतून माझे पतिदेव आणि मुलगा सुखरूप घरी सुटून यावे. जर सुटून आले तर मी तुमच्या गडाची नवनिर्मिती करेल. तर ते नाथांच्या कृपेने म्हणजे कानिफनाथांच्या कृपेने सुखरूप सुटून घरी आले. त्याच्यानंतरून सईबाईंनी आपल्या पतींना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना ही गोष्ट सांगितली की मी असा असा नवस केलता. तर त्याच्यावर छत्रपती म्हणले की अवश्य पूर्ण करू. आणि मढीचं जे आता बघा गडासारखं बांधकाम आहे, तर हे शिवकालीन आहे, मोठमोठाले दगड आहे. तर हे सईबाईंनी त्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी ते गडाची निर्मिती केलेली. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा ह्या नाथ संप्रदायाशी संबंध आहे. त्याच्यानंतरून आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे, परमभाग्य की नवनाथ महाराज संपूर्ण जगभर फिरले, प्रत्येक ठिकाणी गेले, पण ह्यांनी सर्वकडे नाथ संप्रदायाचा प्रसार प्रचार करून आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 7 ते 8 समाधी आहे. फक्त गुरु गोरक्षनाथांची समाधी नाहीये, चरपटीनाथांची समाधी नाहीये. त्याच्यानंतर म्हणजे बाकीचे जे उरलेले नाते त्यांचे बहुतेक करून आपल्या महाराष्ट्राचं पुण्य आहे की साधू संत, आता माऊली सुद्धा त्याच संप्रदायातले, वारकरी संप्रदाय जरी त्यांच्यापासून निर्माण झाला असेल तरी त्यांची परंपरा निवृत्तीनाथ महादेवांचा अवतार निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांचे गुरु गहिनीनाथ, गहिनीनाथांचे गुरु गुरु गोरक्षनाथ आणि गुरु गोरक्षनाथांचे गुरु दादा गुरु Badebaba Machindranath. म्हणजे ही नाथांची परंपरा आहे, ही आलेली आहे आदिनाथांपासून. तर मी सर्वांना या ठिकाणी एवढं सांगेल की आपण रोजच्या जीवनात जगत असताना नवनाथांची सेवा जरूर करा, पण त्यांचे काही नियम आहे. माझा नंबर लावलाय, कितवा नंबर आहे? आणि बरेच वेळ राव महाराज लय वेळ घेतात, एवढा वेळ झाला, कधी व्हायचा माझा नंबर, कधी यायचा, माझं दुःख कधी दूर व्हायचं, ही प्रत्येक आलेल्या भक्ताची हे असते. पण तो असा विचार करत नाही की आतमध्ये बसलेले जे साधू संत आहे हे आपल्यासाठी वेळ काढून त्यांनी कितीतरी वर्षाची तपस्या केली, साधना केली आणि त्याच्यातलं काही पुण्य संचय तो खर्च करणार आहे. कोणासाठी? तुमच्यासाठी. त्यांनी जेवलंय, पाणी पेले, दूध पेले, चहा पेले, ह्याच्याकडे लक्ष नसतंय. पण लोकांना काय वाटतंय, आमचं काम झालं पाहिजे काही का असेना. मग काही लोक आता बघा, साधू संत कसं आहे की त्यांच्यापाशी कोणी जरी आलं, म्हणजे एखादा चांगला व्यक्ती जरी आला आणि वाईट जरी आला किंवा चुकीच्या क्षेत्रातला म्हणजे 2 नंबर क्षेत्रातला पकडू आपण, तो जरी आला तरी साधू संतांचं हेच असतं की प्रत्येकावरती कृपा झाली पाहिजे आणि त्याचं कल्याण झालं पाहिजे, तो सन्मार्गाला लागलं पाहिजे, हे साधू संतांचं कर्तव्य आहे. आणि साधू संतांचा म्हणजे लोखंडासारखे आपण, म्हणजे सर्वजण लोखंडासारखे आणि ह्या साधू संतांच्या स्पर्शाने आपले लोखंड रूपी त्याचं परीस होत असतं, सोनं होत असतं. त्यामुळे हे साधू संत हे परीस आहे आणि आपण ही सामान्य जनता, संसारिक लोक, आपण लोखंड आहे. आणि या साधू संतांच्या ज्यावेळेस आपण संपर्कात येतो तर आपल्या जीवनाचं सुद्धा सोनं होतं. आता मी जास्त माझ्या नाही का तुमचा वेळ अधिक न घेता माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. आणि जी काही मी माहिती सांगताना, मार्गदर्शन करताना माझ्याकडून काही अपशब्द किंवा चूक झाली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. अलख निरंजन, आदेश, आदेश, आदेश.
धन्यवाद महाराज. अतिशय सुंदर असं आणि खऱ्या अर्थाने.